सध्या आषाढी वारी सुरू असल्याने संपूर्ण राज्यात एक भक्तीमय वातावरण निर्माण झाले आहे लाखो लोक माऊली माऊलीचा करत विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहेत तर दुसरीकडे एक धक्कादायक बातमी समोर समोर आली आहे आहे राज्यात पसरली आलेल्या माहितीनुसार पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांना अडवून त्यांच्यासोबत लुटमारीची घटना घडली आहे तसेच एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला आहे आरोपींना अटक करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी राज्यातून होत आहे माहितीनुसार दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोळी येथे पंढरपूरकडे जाताना बारकरी वाटेत चहासाठी थांबले चहा घेतल्यानंतर गाडीत बसताना दोन जण गाडीवरून आले आणि त्यांनी वारकऱ्यांच्या गळाला कोयता लावला आणि त्यांना लुटले त्यानंतर अल्पवयीन मुलीला काही अंतरावर नेले आणि तिच्यावर अत्याचार केले या धक्कादायक घटनेनंतर खळबळ उडाली आहे या प्रकरणात दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे पोलिसांनी या प्रकरणात पुढील तपास सुरू केला आहे